बघा, दसादशे 8 दराने 2 वर्षाची व 5 वर्षाची रास अनुक्रमे 5800 रुपये व 7000 रुपये होते तर ती रक्कम अर्थात मुद्दल किती असा प्रश्न विचारला. इथं वर्ष, इथं रास, गणित काय म्हणते बघा. 2 वर्षाची अनुक्रमे या शब्दाचा अर्थ क्रमशः येणाऱ्या गोष्टी. पहिल्यांदा 2 आले, इथं पहिल्यांदा येणारे 5800 म्हणजे 2 वर्षाची रास. नंतर 5 आले म्हणजे नंतर येणारे 7000 अर्थात 5 वर्षाची रास. प्रथमतः 5 वर्षाची रास 7000 रुपये मांडा. नंतर 2 वर्षाची, लेकरांनो लक्ष द्या, रास 5800 मांडा. ही वजाबाकी करा, हे 3 आणि हे 1200. याचा अर्थ असा 3 वर्षाचे व्याज बराबर 1200 रुपये. प्रश्न मनाशी असा की एका वर्षाचे व्याज किती, तेव्हा या 1200ला 3 न भागा, त्याचं उत्तर प्राप्त होते 400 रुपये. आता एका वर्षाचं व्याज 400, 2 वर्षाचं व्याज किती हो? 2 वर्षाचं व्याज सर 400 गुणिला 2 800 रुपये. 2 वर्षाचं व्याज 800 रुपये. ओके, आता इथं 2 वर्षाची रास, एक सूत्र रास वजा व्याज, हे काही सूत्र पाठ करा, बराबर मुद्दल. 2 वर्षाची रास 5800 आहे, 2 वर्षाचं व्याज किती? 800 सर. मग ही वजाबाकी केली म्हणजे काय मिळणार? विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मिळणार. तर ती रक्कम कोणती? तर 5000 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, मुद्दल काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.